उपनगरांमध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्य सेवा असे कुठलेही काम असो त्यासाठी मदतीस धावून येणारे व काम करणारे एकच नाव जनतेच्या समोर येते ते म्हणजे माजी नगरसेवक श्री सोमनाथ पावसे. नासिक पुणे हायवे लगत असलेल्या उपनगरातील नागरिकांची दिवसेंदिवस संख्या वाढत चालली आहे. त्या ठिकाणी अयोध्या नगर उद्योग भवन, द्वारका नगर, प्रकाश नगर, ज्ञानदा पार्क, करपे नगर असे नव्याने नगरे वास्तव्यात आले आहे आणि त्या ठिकाणी 3 ते 4 हजार लोकसंख्या सध्या राहत आहे. तेथील शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक, कामगार वर्ग यांना ST bus स्टॉपसाठी साधारण 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर सिन्नर बस स्टॉपवर यावे लागते. त्यासाठी वाहनांची सुविधा नाही व ST bus थांबत नाही. त्या अनुषंगाने अयोध्या नगर उद्योग भवन येथील ज्येष्ठ नागरिक बबन दराडे यांनी समस्या माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्याकडे मांडली. त्यानंतर त्यांनी लगेच ST महामंडळाचे अधिकारी सुरेश दराडे यांच्याकडे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी पाठपुरावा करून त्वरित अयोध्या नगर उद्योग भवन येथे ST bus थांबाची परवानगी मिळवली. त्या अनुषंगाने अयोध्या नगर उद्योग भवन येथे विनंती बस थांबा स्टॉप फलकाचे उद्घाटन शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे, ST महामंडळाचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक सुरेश दराडे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, ST महामंडळाचे वाहतूक निरीक्षक जयंत चोपडे, ST कामगार सेनेचे विभागीय सचिव देवा सांगळे, अयोध्यानगर उद्योग भवन येथील ज्येष्ठ मार्गदर्शक बबन दराडे, समाजसेविका मेघा पावसे व नगरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते व नगरातील महिला व पुरुष यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बंधन फाउंडेशनचे अध्यक्ष राजू सानप सर यांनी केले. या उद्घाटनासाठी उपनगरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, पुरुष वर्ग व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी आनंद व्यक्त करत माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व आयोजकांचे आभार मानले. SCN न्यूजसाठी यश धनगर.
हा थांबा याचा पाठपुरावा दराडे काकांनी 5 ते 7 महिन्यापासून माझ्याकडे करत होते. ते यायचे पाणी त्यांनी मग ती गोष्ट पावसाच्या कानावर घातली. आम्हाला सगळ्या या परिसरातल्या लोकांना अशी अडचण होते का बस थांबत नाही. मग पाठपुरावा पत्रावर त्यांनी केला आणि मी त्यांना सांगितलं का तुम्ही माझ्याकडून बोर्ड घेऊन जा आणि आम्ही आमची ती सूचना देतो तशा का बस थांबतील. आता देवाभाऊंनी ती तुम्हाला जी सूचना मांडली ती करेक्ट आहे, कारण जो तिकडचा जो थांबा येतो ना तो थोडा उताराला आहे. तिथं उतरले तर रस्ता क्रॉस करताना जरा लक्षात ठेवा, कारण इथं काय घटना घडायला नको. आणि इथं जो थांबा दिलेला आहे याच्या कागदपत्री सूचना निघतील आणि सगळ्या आमच्या चालक वाहकांना ते कळवलं जाईल, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. आजचा हा थांबा घेतला याचा लाभ घ्या, ST महामंडळाला सहकार्य करा. धन्यवाद.
नमस्कार, मी उद्योग भवन अयोध्यानगर इथनं बोलते. आज इथे बस थांबा आमच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी माननीय आमदार साहेब राजाभाऊ वाजे साहेब, नंतर पावसे साहेब आणि दराडे साहेब उपस्थित होते. यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. आम्हाला विना थांबा बस इथे हवी होती अयोध्यानगर उद्योग भवनला. या बसमुळे आम्हा सर्वांना फायदा तर झालायच, स्पेशली आमच्या मुलांना झालाय. शाळेमध्ये जाण्यासाठी, कॉलेजला जाण्यासाठी आम्हाला पूर्ण गावामध्ये जावं लागायचं आणि बस थांबा नसल्यामुळे इथे एकही बस थांबत नव्हती आणि बायकांनाही जॉबसाठी म्हणा किंवा इतर कामासाठी जावं लागायचं, तर त्यासाठी आम्हाला पूर्णपणे गावातच जावं लागतं. या बस थांब्यामुळे आमचा सर्वांचा फायदा झालाय. त्याचबरोबर उद्योग भवनमधील लहान मुलं, वयस्कर, वयोवृद्ध व्यक्तींसाठीही याचा फायदा होत आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
माझे नाव दीपाली संजय कडलक. माननीय आमदार राजाभाऊ वाजे किंवा आणि माजी नगरसेवक श्री सोमनाथजी पावसे, तसेच मेघाताई पावसे आणि आमचे लाडके बाबा दराडे बाबा यांच्या संकल्पनेतून आमच्या सर्वांचा बस थांब्याचा जो प्रश्न होता तो आज मार्गी लागला आहे. आमदार किंवा जे नगरसेवक आणि मेघाताई पावसे, दराडे बाबा यांचे खूप खूप आभार. आज इथं उद्योग भवनला जो स्टॉप नव्हता त्याच्यामुळे आम्हाला ST कॉलनीत बसायला जावं लागायचं. कामाला जाणाऱ्या बायका किंवा जे शाळेत जाणारे लहान मुलं आहे ना, त्यांना खूप मोठा प्रॉब्लेम व्हायचा आणि आम्हाला पण घरातून मुलं निघताना खूप काळजी लागायची की मुलं आता शाळेत कसे पोहोचतील. तर पावसे साहेबांच्या आणि दराडे बाबांच्या संकल्पनेतून ही खूप मोठी आमची मागणी मान्य झाली आहे, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार.